माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांडवांना कौरवांनी दूतामध्ये हरवलं, द्रौपदीचं वस्त्र हरण केलं आणि पांडवांना वनवासाला पाठवलं. पांडवाला वनवासाला पाठवताना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास पूर्ण करायचा आणि त्याच्यानंतर राज्य वाटून घ्यायचं असं ठरलं. पांडव वनवासाला गेले. पांडवांनी परंतु जाताना असं ठरलं की 12 वर्ष वनवास वनामध्ये भटकायचं आणि 1 वर्ष अज्ञातवास, म्हणजे कोणाचं तरी नोकर म्हणून अज्ञातवास, कोणत्या तरी राजाकडं अज्ञातवास म्हणून राहायचं. आणि अज्ञातवासात जर उघडं पडलं हे पांडव आहेत म्हणून, तर पुन्हा 12 वर्ष वनवास आणि पुन्हा 1 वर्ष अज्ञातवास असं ठरलेलं आहे. म्हणजे पांडवाला येऊच द्यायचं नाही. अज्ञातवासामध्ये त्यांना शोध घ्यायचा आणि हे पांडव आहेत हे लक्षात आलं की पुन्हा 12 वर्ष वनवास, उघडं पडलं की 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास. पांडवांनी 12 वर्षाचा वनवास काढला. विराट राजाच्या घरी 1 वर्ष त्यांनी अज्ञातवास काढलेला आहे. ही पूर्ण झाल्यानंतर पांडव हस्तिनापुरामध्ये आले. हस्तिनापुरामध्ये पांडव आल्यानंतर पांडवांनी त्यांचं अर्ध राज्य मागितलं. आम्ही वनवास अज्ञातवास सगळं पूर्ण केलेलं आहे, आता आमचं अर्ध राज्य आम्हाला द्या. तेव्हा दुर्योधन नाही म्हणू लागला, मी अर्ध राज्य देणार नाही. तेव्हा पांडव कृष्ण परमात्म्याकडे गेले आणि कृष्णाला म्हणू लागले, कृष्णा, दुर्योधन आमचं राज्य द्यायला तयार नाही. तेव्हा कृष्ण म्हणाले, मी शिष्टाही करायला जातो, मी बोलतो त्याला. म्हणून कृष्ण परमात्मा दुर्योधनाकडं हस्तिनापुराला यायला निघाले आणि निरोप पाठवलेला आहे दुर्योधनाला, मी येतोय म्हणून. कृष्ण येणार म्हणून. दुर्योधनाला कृष्ण आवडत नव्हता, पण नाटक केलेलं आहे त्यानं. कृष्णाचं येणार म्हणून सगळी हस्तिनापूर सजवलं, फुलानं सजवलं आणि कृष्णाच्या स्वागताची तयारी केलेली आहे. ही हस्तिनापूर सजवलं तेव्हा विदुर काकांनी विचारलं, काय कार्यक्रम आहे, कशामुळे हे सजावट सुरू आहे? तेव्हा सर्व जनतेनं त्यांना सांगितलं विदुर काकांना, कृष्ण येत आहेत दुर्योधनाला भेटायला म्हणून.
विदुर काकाला खूप आनंद झाला. विदुर काका भक्त होते आणि विदुराने सुद्धा, सुलभा नावाची पत्नी विदुर काकाची, ती सुद्धा भक्त होती, महान अशी भक्त होती. दोघंही पती पत्नी कृष्णाची भक्ती करत होते. त्यांनी 12 वर्ष कृष्णाची भक्ती केलेली होती, साधना केलेली होती. आणि विदुर काकांना कळालं कृष्ण इथं येत आहे म्हणून. अत्यंत आनंद झाला विदुर काकांना. विदुर काका घरी गेले आणि आपली पत्नी सुलभा हिला सांगितलं, सुलभा तुला माहीत आहे का, हस्तिनापुरात कृष्ण येत आहेत. सुलभालाही अत्यंत आनंद झाला. सुलभा म्हणू लागली, कृष्ण आपल्याकडे जेवायला येतील का? विदुर काका म्हणाले, कृष्ण भक्त वत्सल आहे, ह्याने पूर्वीच्या जन्मी शबरीचे उष्टे बोरं खाल्ले, आपल्याकडे जेवायला कृष्ण नक्की येतील. कृष्णाला जीव घालण्याचं मनोरथ होतं त्या सुलभाचं आणि विधुर काकाचं. कृष्ण हस्तिनापुरात आले, रथावर घालून कृष्णाची मिरवणूक काढलेली आहे. कृष्णाची मिरवणूक सुरू आहे, वाजंत्री वाजत आहेत, पण विदुर काका मात्र लांब भिंतीला उभारून कृष्णाकडं एकटक बघत आहेत आणि आनंद वाटत आहे त्यांना. मिरवणूक तेवढ्या लोकांमध्ये कृष्णानं हात वरी केला आणि विदुराला हातानं पालवून बोलवून घेतलं. विदुर पळतच जवळ गेले. कृष्ण विदुराला म्हणाले, विदुर काका, मी तुमच्याकडे जेवायला येतोय. विदुर काकाला खूप आनंद झालेला आहे. विदुर काकाला काय करू काय नाही असं झालं, परंतु विदुर काकाच्या घरी काहीच नव्हतं. कन्या केल्या विदुर काकांनी, भरडून ठेवलेल्या आहेत विदुराणीनं सुलभानं कन्या, कृष्ण आल्यावर करण्यासाठी म्हणून. आता कृष्णाला काय काय खाऊ घालावं, काय जेवायला करावं ह्याची काळजी वाटू लागली. विदुर काकांनी केळं आणले आणि या एका टोपल्यामध्ये केळं आणून ठेवले आणि पुन्हा विदुर काका त्या मिरवणुकीकडे गेले, काहीतरी पुन्हा आणावं म्हणून. कृष्ण परमात्मा दुर्योधनाकडे गेलेले आहेत. दुर्योधनाच्या महालात बसले आणि दुर्योधनाला म्हणू लागले, धृतराष्ट्राला म्हणू लागले, आता पांडवांनी तुमच्या म्हणण्याप्रमाणे 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास हा पूर्ण केला आणि पांडवांचा हिस्सा आता पांडवांना देऊन टाका, भांडणं नको आहेत असं कृष्ण म्हणू लागले. परंतु दुर्योधनानं मान्य केलं नाही. कृष्णाने धृतराष्ट्रालाही म्हणाले, सांगा पोरांना अर्धा हिस्सा त्यांचा त्यांना द्या म्हणून.
तेव्हा दुर्योधन नाहीच म्हणाला. कृष्ण परमात्मा म्हणाले, अर्धा हिस्सा नाही द्यायचा तर नका देऊ, 5 जणाला 5 गावं द्या. ते 5 गावं घेऊन 5 जण त्या 5 गावामध्ये राहतील. दुर्योधन 5 गावंही देणार नाही म्हणाला. कृष्ण परमात्मा म्हणू लागले, एकच गाव द्या, एका गावामध्ये सुद्धा हे पांडव राहतील आणि पांडव माझं ऐकतात, मी त्यांच्या वतीनं तुमच्याकडं आलेलो आहे. दुर्योधन म्हणाला, सुईच्या टोकावर मावळ एवढी जमीनसुद्धा मी पांडवांना देणार नाही. पांडवांना जर राज्य घ्यायचंच असेल तर त्यांनी युद्ध करून घ्यावं. असं म्हटल्यावर कृष्ण म्हणाला, मग युद्धच होईल. आणि कृष्ण उठलेले आहेत. उठून जाताना दुर्योधन म्हणू लागला, कृष्ण तू येणार आहेस म्हणून मी तुझ्या जेवणाची तयारी केली आहे आणि तू आता इथून जेवण करून जा. युद्ध होईल पुन्हा, पण आता तू इथून जेवण करून जा. कृष्ण म्हणाले, मी जेवत नाही, मला आमंत्रण आहे. दुर्योधन म्हणाला, कुणाचं आमंत्रण आहे हस्तिनापुरामध्ये तुम्हाला? तेव्हा कृष्णाने सांगितलं, मला विदुरजीचं आमंत्रण आहे. दुर्योधन मोठ्यानं हसला. हसण्याचे प्रकार असतात. दुर्योधन मोठ्याने हसून म्हणालेला आहे, त्याच्याकडं तुम्हाला करायला खाऊ घालायला आहे का? त्याला स्वतःला खायला आहे का काही? तुम्हाला काय जेवायला घालणार आहे तो? परंतु कृष्ण म्हणाले, मी दुर्जनाच्या घरचं अन्न खात नाही. आणि कृष्ण निघून जाऊ लागले. तिथून कृष्ण निघालेले आहेत. इकडं विदुर काकांनी पत्नीला स्वयंपाक करायला सांगितलेला आहे. कण्या भरडीला स्वयंपाक करायचा आहे आता. विदुराणीनं घर सारवलं, चौरंग धुतला, दारामध्ये सडा टाकला, रांगोळी काढली, कृष्ण येणार आहेत म्हणून, आणि आंघोळीला गेलेली आहे. पूर्वीच्या काळी साबणं नव्हते, माती लावून आंघोळ करायची. सगळ्या अंगाला माती लावली आणि आंघोळ करू लागली, स्नान करू लागली. तेवढ्यामध्ये कृष्ण आले. कृष्णाबरोबर कृष्ण आलेले आहेत आणि कृष्णाबरोबर उद्धवजी होते. कृष्णाने येऊन दार वाजवलं. विदुराणी आंघोळ करायलेली होती. दार वाजवलं तर कोण आहे म्हटल्याबरोबर मी कृष्ण असं म्हटल्याबरोबर विदुराणीला एवढा आनंद झाला. त्या आनंदाच्या भरामध्ये तिला काहीच कळत नव्हतं. तिनं तसंच अंगाला माती लावलेली तशीच ओल्या वस्त्रातच बाहेर आली. दार उघडलं आणि एकटक कृष्णाकडं बघू लागली.
तिनं चौरंग उलटा टाकला. त्या आनंदाच्या भरामध्ये अंगाची मातीही धुतलेली नव्हती आणि त्या चौरंगावर आपणच बसली. कृष्ण परमात्मा मधी आलेले होते. कृष्ण परमात्मा खाली बसले, विदुराणी चौरंगावर बसली आणि कृष्णाला केळं सोलून देऊ लागली. अतिशय आनंद झालेला होता. आनंदानं बेभान झालेली होती. कृष्णाला केळं सोलून देऊ लागली, पण सोलून देताना ही सुलभा विदुराणी सालठे खाली टाकू लागली, सालठे कृष्णाला देऊ लागली आणि केळं खाली टाकू लागली. मधला गाभा केळाचा आहे ते खाली टाकून देऊ लागली आणि कृष्णाकडे एकटक बघत होती आणि सालटे कृष्णाच्या हातात देत होती. कृष्णानं सालटा हातात घेतलं की गप गप खायला सुरू केलं. कृष्णानं सालटे खाऊ लागले. तेवढ्यामध्ये विदुरजी आले. उद्धवजी दारातच उभे होते. विदुर लांबूनच म्हणाले, उद्धवजी मधी चला ना, दारात का थांबलात? तेव्हा उद्धवजी काहीच नाही, नुसते बघत राहिलेले होते हे दृश्य. विदुरजी समोर आले तर त्यांना हे दिसलेलं आहे, विदुराणीनं स्वतः चौरंगावर बसलेली आहे, कृष्णाला केळं सोलून देत आहे, सालटे कृष्णाच्या हातात देते आणि केळाचा गाभा मात्र खाली टाकून देते आहे. विदुरजी काही सामान घेऊन कृष्णासाठी म्हणून आलेले होते. विदुरजीने कृष्णासाठी लाडू आणलेले होते, काही फळ आणलेले होते. आणि हे विदुरजी आत गेले आणि हे दृश्य बघितलं आणि विदुरजी आपल्या पत्नीला म्हणू लागले, अगं काय करतेस? तिला काहीच ऐकायला आलेलं नाही. तू कृष्णाला सालटे खायला देतेस आणि केळाचा गाभामधलं केळ ती खाली टाकून देतेस. तिला काहीच ऐकायला आलेलं नाही. ती आनंदानं विभोर झालेली होती. दोन्ही दंडाला धरून विदुरजीने तिला हलवलं आणि काय करतेस बघ, तू काय करतेस, सालटे खायला देतेस आणि केळं मात्र खाली टाकून देतेस. तेव्हा विदुराणी शुद्धीवर आली आणि अंगाला माती लावलेली तशीच आहे, वल्ले वस्त्र अंगावर तसेच आहेत आणि तू हे काय करतेस असं म्हटल्यानंतर विदुराणीच्या डोळ्यामधून अश्रुधारा घळघळा वाहू लागल्या आणि तिने कृष्णाची माफी मागितलेली आहे. आणि पुन्हा आंघोळ करून येऊन कण्या शिजवल्या आणि कृष्णाला जेवायला वाढलं. त्यामध्ये लाडू होते, फळं होते आणि उद्धवजी आणि कृष्ण जीवू लागले. कृष्णाच्या चेहऱ्यावर कोणताच हावभाव नव्हता. तेव्हा विदुरजींनी कृष्णाला विचारलेलं आहे, कृष्णा कन्या चांगल्या झाल्या का, कशा झाल्यात कन्या? तेव्हा कृष्ण म्हणाले, विदुरजी, जी चव त्या केळाच्या सालठ्यामध्ये होती ती ह्या कोणत्याच पदार्थामध्ये नाही. ईश्वर अंतरीची चव घेतो, अंतरीची गोडी बघतो, वरून त्याला काहीही द्या तो स्वीकार करत नाही, तो अंतर्करणाचा भाव स्वीकार करतो. अशा प्रकारे विदुरजींनी कृष्णाला जीव घातलेला आहे. विदुरजी हे महान असे भक्त होते आणि विदुरजीच्या घरी कृष्ण परमात्मा जेवले आणि तिथून परत गेले आणि पुन्हा युद्ध झालेलं आहे. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.